नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि रोमांचक विषयावर बोलणार आहोत. maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडाच्या कोकण मंडळाने जाहीर केलेल्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी सदनिका आणि सत्याहत्तर भूखंडाच्या लॉटरीबद्दल. तुमचं स्वप्नातलं घर खरेदी करण्याची ही सुवर्ण संधी आहे. तर चला जाणून घेऊया या सोडतीबद्दल सविस्तर माहिती, अर्ज प्रक्रिया आणि यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल त्याबद्दल. maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा ही एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये स्थापन झालेली maharashtra सरकारची एक महत्त्वाची संस्था आहे. मध्यम आणि अल्प उत्पन्न गटातील नागरिकांना परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध करून देणे हे या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट आहे. कोकण मंडळ हे ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग यांसारख्या भागात गृहनिर्माण योजना राबवतं. तर यावेळेस त्यांनी ठाणे, वसई, ओरोस आणि कुळगाव-बदलापूर येथे पाच हजार दोनशे पंच्याऐंशी सदनिका आणि सत्याहत्तर भूखंडासाठी लॉटरी जाहीर केली आहे. ही लॉटरी सामान्य नागरिकांसाठी स्वप्नवत आहे, कारण यात परवडणारी घरे आणि भूखंड मिळण्याची संधी आहे. या लॉटरीचं वैशिष्ट्य म्हणजे ती पाच वेगवेगळ्या घटकांमध्ये विभागली आहे. नंबर एक, वीस टक्के सर्वसमावेशक योजना. या अंतर्गत पाचशे पासष्ट सदनिका उपलब्ध आहेत. ही योजना विशेषतः सामाजिकदृष्ट्या मागास गटांसाठी आहे. नंबर दोन, पंधरा टक्के एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना. यात सर्वाधिक म्हणजेच तीन हजार दोन सदनिका आहेत. ही योजना शहरी भागात नागरिकांसाठी आहे. नंबर तीन, म्हाडा कोकण मंडळ गृहनिर्माण योजना. विविध ठिकाणी उपलब्ध सदनिका, यात एक हजार सहाशे सत्याहत्तर सदनिका आहेत. या विविध ठिकाणी विखुरलेल्या आहेत. नंबर चार, पन्नास टक्के परवडणाऱ्या सदनिका. यात एक्केचाळीस सदनिका आहेत ज्या विशेषतः कमी उत्पन्न गटासाठी राखीव आहेत. नंबर पाच आहे भूखंड विक्री. ओरोस आणि कुळगाव-बदलापूर येथे सत्याहत्तर भूखंड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मंडळी, ही लॉटरी ठाणे, वसई आणि सिंधुदुर्ग येथील प्रकल्पांवर केंद्रित आहे, ज्यामध्ये स्थानिक आणि परप्रांतीय अर्जदारांना संधी मिळेल. या सोडतीसाठी अर्ज प्रक्रिया चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता गो लाईव्ह कार्यक्रमाद्वारे सुरू झाली आहे. याचे उद्घाटन म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्या हस्ते झालं आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही भरू शकता. तर अर्ज भरण्याची अंतिम मुदत तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. अनामत रक्कम जमा करण्याची मुदत चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. प्रारूप यादी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता प्रसिद्ध होईल. तर दावे आणि हरकती पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करता येणार आहे. अंतिम यादी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता जाहीर करण्यात येईल. तर सोडत तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात. सोडतीचा निकाल एस एम एस, ईमेल आणि मोबाईलच्या ॲपद्वारे त्वरित कळवला जाईल. या लॉटरीसाठी अर्ज भरण्यासाठी I H L M S two point zero ही संगणकीय प्रणाली वापरली जाणार आहे, जी अँड्रॉइड आणि I O S वर डाउनलोड करता येईल. यासाठी म्हाडाच्या संकेतस्थळावर मार्गदर्शक माहिती पुस्तिका, ध्वनिचित्रफीत आणि हेल्पलाईन उपलब्ध आहेत. अर्जदारांनी ही माहिती काळजीपूर्वक वाचावी असं आवाहन कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकवाड यांनी केलं आहे. अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जसं की आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि निवासाचा पुरावा तयार ठेवावा. सर्व कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करावी लागतील. प्रक्रिया सोपी आहे, पण चुका टाळण्यासाठी मार्गदर्शक पुस्तकाचा आधार घ्यावा लागेल. ही लॉटरी अनेकांसाठी स्वप्नातलं घर मिळवण्याची सुवर्णसंधी आहे. ठाणे आणि वसईसारख्या ठिकाणी घरांची मागणी खूप आहे, त्यामुळे अर्ज वेळेत आणि योग्य पद्धतीने भरणं महत्त्वाचं आहे. यशस्वी होण्यासाठी घ्यावयाची काळजी. नंबर एक, सर्व कागदपत्रे नीट तपासून अपलोड करा. नंबर दोन, अनामत रक्कम वेळेत जमा करा. नंबर तीन, सोडतीच्या तारखेची नोंद ठेवा आणि निकाल तपासा. म्हाडाची ही लॉटरी तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर मिळवण्याची सुवर्ण संधी देते. वेळ वाया घालू नका आणि आजच खाली दिलेल्या वेबसाईटला भेट द्या आणि अर्ज भरण्यास सुरुवात करा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका.